भारतीय रिझर्व्ह बँक सहकार खाते MAHARASHTRA शासन यांच्या निकषांची अंमलबजावणी करण्यासाठी श्री.शिवेश्वर नागरी सहकारी बँकेच्या मुख्य शाखेचे विभाजन करून मुख्य कार्यालय आणि मुख्य शाखा असे विभाजन करण्यात आले आहे.
या नवनिर्मिती मुख्य कार्यालयाचे उद्घाटन माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी जयप्रकाशजी मुंदडा, आमदार राजूभैया नवघरे, उज्ज्वलाताई तांभाळे, बँकेचे अध्यक्ष शिवदास बोड्डेवार, उपाध्यक्ष वसंतराव चेपूरवार, सर्व संचालक, सभासद, खातेदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच पुंडलिकराव कल्याणकर, सूत्रसंचालन संजय कुमार बेंडके यांनी केलं. किशोर कवटे, किशन पानधोंडे, संदीप पाटील, रघुत्तम पांडे, शिवानंद सोनटक्के, रामराव नपाते, ताज पाशा पठाण, गणेश गरुड आदी सर्व अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
राजूभैया नवघरे, तांबाळेताई, बँकेचे अध्यक्ष शिवदासजी, उपाध्यक्ष वसंतराव चेपूरवार, सर्व सन्माननीय संचालक, उपस्थित बँकेचे खातेदार, अधिकारी आणि कर्मचारी मित्रांनो, काल शिवदासांनी निमंत्रण दिलं की हेड ऑफिसचं उद्घाटन करायचंय, त्यासाठी तुम्ही या. नावं विचारली तेव्हा म्हटलं एवढी दिग्गज मंडळी असताना नाही आलं तर चालेल का? ते म्हणले नाही, सगळ्यांनीच यायला पाहिजे, आग्रह आहे, त्याप्रमाणे आज आलो. आल्यानंतर जी बँकेची परिस्थितीची नोट आपण दिली, ह्या काळामध्ये तुम्ही खरंच चांगली बँक चालवली. संचालक मंडळाचं, अध्यक्षाचं आणि सगळ्या स्टाफचं कौतुकास्पद काम आहे. कारण नव्या कन्सेप्ट प्रमाणे पूर्वी जर फक्त कर्ज दिलं तर माणसं उपकृत व्हायची, आता कर्ज देऊन उपकृत होत नाही, तर कर्ज बुडवायला मदत केली तरच त्याला आनंद वाटतो आणि हा काहीतरी कामाचा नेता आहे, कामाचा कार्यकर्ता वाटतो. आणि त्या परिस्थितीत सुद्धा तुम्ही बँकेची खूप चांगली परिस्थिती ठेवली, वाढ केली, 4 शाखा झाल्यात, 180 कोटी डिपॉझिट झाले आणि अध्यक्ष इतकं वैयक्तिकरित्या लक्ष देतात. एके दिवशी 18 नावाची यादी दिली माझ्याकडे की हे तुमच्या शिफारशीचे एवढे थकबाकी झाले. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मी 5 ते 6 नावं सांगितली होती. एक खुदनापूरचं नाव होतं, त्याच्या घरचे 6 खातेदार थकबाकी, मी 2च नाव सांगितली होती, 4ची माझी शिफारस झाली.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.